स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. स्थानापासून माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानामध्ये शुक्रदेव आणि बुधदेवांची युती आहे. या ठिकाणी कर्क रास येते, त्यामुळे अत्यंत भावना प्रधान अशी राशी असणारी तुमची कर्क रास, तुमच्या राशीला या दरम्यान या संपूर्ण महिन्यामध्ये शुक्रदेवांच्या उपस्थितीमुळे व्यक्तिमत्वामध्ये काहीतरी परिवर्तन करावं, सौंदर्य प्रसाधने खरेदी करण्याकडे कल तुमचा या दरम्यान राहू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही वैयक्तिक स्वतःकडे विशेष लक्ष देऊ शकता. आत्मविश्वासाच्या दृष्टीने लग्नस्थानामध्ये शुक्रदेव असणं म्हणजे प्रचंड आत्मविश्वास, स्मार्टनेस तुमचा वाढणं, या सगळ्या गोष्टी या दरम्यान संपूर्ण महिन्याभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला विशेष लाभदायक ठरणार आहेत. कारण आपण परिश्रम पाहतो, त्याचबरोबर कीर्ती प्रसिद्धीही पाहतो आणि या सर्व दृष्टीने सुद्धा उत्तम महिना जसा आहे त्याचबरोबर प्रवासाचे योग वारंवार या महिन्यात येऊ शकतात आणि त्या माध्यमातून सुद्धा लाभ प्राप्त होऊ शकतो. मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, युट्यूबर तुम्ही असाल, तुमच्यासाठी अत्यंत शुभ कालावधी आहे. कला क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, म्युझिकमध्ये तुमचं काम आहे, तर तुमच्यासाठी एक विशेष संधीचा कालावधी आहे. तुम्ही तुमचं कार्य अतिशय उत्तमरित्या प्रेझेंट करू शकता, समाजासमोर घेऊन येऊ शकता आणि त्या कामाचा गुणगौरव सुद्धा प्राप्त करून घेऊ शकता. गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला या दरम्यान एखादा क्लासेस सुरू करायचा असेल तर नक्की करा. तुम्हाला या महिन्याच्या 15 तारखेनंतरची स्थिती अतिशय शुभ आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावर आपण वास्तू आणि वाहनाचं सुख पाहतो, त्याबरोबर महत्वाकांक्षा सुद्धा पाहत असतो. या दरम्यान महत्वाकांक्षा अधिक वाढतील आणि त्याचा पाठपुरावा होईल. तुम्ही ते काम पूर्ण करून घेण्यासाठी एखादं विशिष्ट कार्य हाती घ्याल आणि त्याचा पाठपुरावा कराल, ते काम पूर्ण करून घ्याल. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. मातृसुख तुम्हाला अतिशय उत्तम मिळेल. या दरम्यान आईच्या आरोग्याविषयी तुम्हाला अधिक काळजी चिंता होती ती कमी होईल आणि अत्यंत शुभ परिणाम अजून एक मिळणार आहे, ते म्हणजे आईचा सहवास तुम्हाला लाभू शकतो. असे शुभ परिणाम सुद्धा तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानाचे अधिपती मंगळदेव, ज्यांचं गोचर तृतीय भावातनं होतंय कन्या राशीतून, त्यामुळे या दरम्यान तुम्हाला उत्तम उत्तम फळे असे मिळतील, ते म्हणजे शिक्षणामध्ये तुमचं मन एकाग्र होणं, अभ्यासाची अभ्यासू वृत्ती वाढणं, अभ्यास करण्यासाठी मनापासून इच्छा होणं, असे शुभ फळे मिळतील. कारण त्रिकोणाचे स्वामी त्रिकोणातनं गोचर करतायत. पंचम स्थानाचे अधिपती त्रिकोण स्थानातनं जेव्हा गोचर करतात, परिश्रम स्थानातनं जेव्हा गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला अभ्यासासाठी जास्तीत जास्त परिश्रम करून घेतात, एकाग्रता वाढवतात, असे शुभ फळे तुम्हाला मिळू शकतात. मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, शिक्षण घेताय किंवा लॉ इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे. कलात्मक कोर्सेस तुम्ही करताय, ITI वगैरे या संदर्भातील कोर्सेस तुमचे आहेत, तुमच्यासाठी सुद्धा शुभ परिणामकारक फळे मिळतील.
याबरोबर MPSC UPSC संदर्भातील परीक्षेची पूर्वतयारी तुमची सुरू आहे, त्यामध्ये सुद्धा अभ्यासवृत्ती वाढणं, एकाग्रता वाढणं आणि चांगला अभ्यास होणं, आकलन शक्ती वाढणं असे शुभ परिणाम तुम्हाला मिळू शकतात शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करताय, या दरम्यान तुम्हाला गुणगौरव प्राप्तीचे शुभ संकेत आहेत. तुम्ही जे कार्य करताय ज्ञानदानाचं अत्यंत श्रेष्ठ कार्य तुमच्याकडनं होतंय आणि त्या कार्याचा गुणगौरव निश्चित तुम्हाला मिळू शकतो. या दरम्यान पंचम स्थानावर आपण प्रणय पाहतो. प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. काही अंशी मतभेद कलह काही दिवसांपूर्वी होते, या माध्यमातून तुम्हाला जावं लागत होतं की निराशा किंवा चिडचिड या गोष्टीतून तुम्हाला जावं लागलं, आता तसं होणार नाही. प्रणयाचे संकेत अतिशय शुभ आहेत. पत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहाव्या घरावरून आपण रोग आणि हितशत्रू पाहतो. या ठिकाणी असणारी धनुराशी आणि गुरुदेवांचं गोचर तुमच्या पत्रिकेतील 12व्या घरात होते. आता तुम्हाला 12वा गुरु सुरू आहे, त्यामुळे सातत्याने चिडचिड होतीये, आजारपणाच्या तक्रारी येत आहेत, विशेष म्हणजे त्वचा विकार संभवत आहेत, या दरम्यान जास्त त्याचा त्रास होतोय. तर आता या दरम्यान तुम्हाला उपासनेची गरज अधिक पडू शकते, कारण बुधदेव सुद्धा जलतत्वाच्या राशीतनं लग्न भावातनं गोचर करतायत, चंद्राच्या राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे त्वचा विकार ज्यांना आहेत, अर्थात सोरायसिस किंवा एक प्रकारचे जे आहेत त्यातनं तुम्ही जाताय, तर तुम्हाला त्वचा रोगासंदर्भात मेडिकल ट्रीटमेंट घेण्याची आवश्यकता या महिन्यात पडू शकते, त्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागू शकतं. तर त्यासोबतच आपण उपासना एक छोटीशी सुचवणार आहोत, ती पण तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला या आजारपणातून बाहेर पडण्यासाठी निश्चित उपयुक्त ठरू शकते. षष्ठ स्थान हे खरेदी विक्रीचं जसं आहे तसं राजकीय क्षेत्राचं सुद्धा आहे. या दरम्यान तुम्हाला कार्य करताना, सामाजिक कार्य करताना थोड्याशा अडचणी सुद्धा येऊ शकतात, त्या माध्यमातून तुम्हाला जावं लागू शकतं. खरेदी विक्रीचं कार्य करताना सुद्धा तुम्हाला काही अंशी 4 कामातनं 2च कामं सक्सेस होतात असे अनुभव तुम्हाला येत असतील. नक्कीच तुमच्या अशा काही प्रतिक्रिया असतील, असे काही कामं तुम्ही करताय आणि त्यातनं तुम्हाला अपयश येत असेल, नक्की मला कमेंट करून सांगा किंवा पत्रिकेचं विश्लेषण करून पहा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन नक्की त्या माध्यमातून मी करू शकेल. या सातव्या घरावर आपण जोडीदाराचं सुख पाहतो आणि पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. या ठिकाणी येत आहे मकर रास. या स्थानावरती अत्यंत दोन शुभ ग्रहांच्या दृष्ट्या येतात, बुधदेव आणि शुक्रदेव दृष्टीने पाहतायत सप्तम, त्यामुळे हे तुम्हाला अत्यंत शुभ फळे देतील. दोघांमधील मतभेद कमी करतील, तुमचं नातं सुधारतील, तुमच्या नात्यामध्ये काही अंशी मतभेद कलह होते ते संपुष्टात आणतील, एकमेकांबद्दलचा आदर सन्मान वाढवतील आणि त्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना समजून घेऊ लागाल. स्थानात असणारी गुरुदेवांची रास, या ठिकाणी शनिदेवांची उपस्थिती आहे, परंतु शनिदेव वक्री आहेत, त्यामुळे तुम्हाला अशुभ परिणामकारक फळे आता मिळणार नाहीत. शुभ संकेत मोठ्या स्वरूपात मिळू शकतात. नोकरीची संधी प्राप्त होईल आणि त्याचबरोबर बिझनेस सुद्धा डेव्हलप होऊ शकतो, असे शुभ फळे तुम्हाला मिळू शकतात. दशम स्थानाकडे जाऊया. दहाव्या घरावर आपण उद्योग व्यवसाय पाहतो. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या उद्योगामध्ये चालना प्राप्त होणार आहे, व्यवसाय डेव्हलप होणार आहे, नाविन्य काहीतरी आणावं, नवीन बदल करावेत. मार्केटिंगच्या माध्यमातून किंवा यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा या माध्यमातून तुम्ही तुमचा बिझनेस अनेक लोकांपर्यंत पोहोचवावा असे काहीसे विचार होणं आणि कृती होणं असे दोन्ही संकेत या महिन्यात आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमचा व्यवसाय उच्च स्तरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकता. कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ आणि उष्ण पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग तुमच्या सर्वांसाठी सांगू इच्छिते अत्यंत शुभ स्थिती आहे, कारण मंगळदेव याचे अधिपती होतात आणि जे कन्या राशीतनं तृतीय भावातनं गोचर करतात, त्यामुळे तुम्ही जे परिश्रम कराल त्या परिश्रमाचा योग्य तो आणि उत्तम तो फायदा प्राप्त करून ते निश्चित देणार आहेत. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानाची स्थिती अत्यंत शुभ आहे. या ठिकाणी शुक्रदेवांची स्थिती पाहणं आवश्यक ठरतं, कारण शुक्रदेव याचे अधिपती आहेत. शुक्रांचं गोचर लग्नातनं आहे. शुक्रदेव लग्नातनं केंद्रातनं गोचर करत आहेत. अत्यंत शुभ फळे तुम्हाला देतील, लाभ वाढवतील, कामातनं उत्तम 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 तुम्हाला आर्थिक प्रगतीकडे घेऊन जातील. तुम्हाला 12वा गुरु सुरू आहे, परंतु लाभाची स्थिती उत्तम आहे असं मी सांगू शकते, कारण लाभस्थानाचे अधिपती शुभ स्थितीमध्ये आहेत म्हणून. आता ज्यांना विवाह करायचा त्यांना सांगू इच्छिते, विवाहासाठी 12वा गुरु अशुभ मानला जातो, विवाह कार्यामध्ये अडचणी निर्माण करून देणारा असतो, त्यामुळे दत्त उपासना करायची आहे. कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त करून घेण्यासाठी मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. आणि याचबरोबर ज्यांना त्वचा विकार आहेत किंवा बीपी शुगर सारखा त्रास आहे अशा वर्गाने जास्तीत जास्त या संपूर्ण महिनाभरामध्ये विष्णूंची उपासना करायची आहे. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण ऑगस्ट महिना कर्क राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बरंच आत्ताच आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती रविदेव आणि केतुदेवांची युती झाल्यानंतर कोणते फळे मिळणार आहेत असा विशिष्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कुठल्या विषयांवरती जाणून घ्यायचं आहे, माहिती घ्यायची आहे, तुमच्या कुंडलीमध्ये आणखीन कुठल्या ग्रहांची युती आहे त्या युतीबद्दल सुद्धा समजून घ्यायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तोही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.